पिकू चित्रपट म्हटलं तर आपल्याला आठवते दीपिका, बच्चन आणि इरफान खान. असाच एक फोटो दीपिकाने शेअर केला, ज्यामध्ये अमिताभ बच्चन सर्वांना सांगत आहेत की दीपिका किती खात असते आणि दीपिकाने या फोटोला असंच कॅप्शन दिलं आहे. ती म्हणते की बच्चन सर सांगतायत की दीपिका किती खाते, दिवसभरात दीपिकाला काय काय लागतं, त्याचबरोबर दीपिकाची आवडती डिश कोणती आहे याबद्दलच्या गप्पा गोष्टी ते सर्व टीमला सांगत होते. यावेळी इरफान खान सुद्धा आपल्याला इथे दिसतो. बऱ्याच जणांनी इरफान खानला मिस you म्हणून यामध्ये कमेंट सुद्धा केल्या आहेत. त्याचबरोबर दीपिका आणि अमिताभ बच्चन यांना सुद्धा भरभरून कमेंट केल्या आहेत. तुम्हाला हा फोटो कसा वाटला नक्की कळवा. त्याचबरोबर दीपिकाचा कोणता चित्रपट तुम्हाला सर्वात जास्त आवडतो हे कळवायला विसरू नका.